मित्रांनो, मी दिलीप मिसाळ आपलं सहर्ष स्वागत करत आहे. व्हिडिओ जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पटपट या सर्वांनी लाईव्ह कमेंट करा. राम राम मंडळी, सर्वांना इमर्जन्सी काहीतरी बोलायचं आहे. इमर्जन्सी आपले मत मांडत आहे मी. तर सर्वांनी या पटपट लाईव्ह. सर्वांनी या पटपट लाईव्ह. नमस्कार मित्रांनो, सर्वांनी पटपट या, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि 10 तारखेपासून तर वाहण्याचं वातावरण सांगेल होतं तसं, पण आता आता संक्रांती येत आहे जवळजवळ जाऊन 14-15ची असेल. तर या अनुषंगाने खरंच दिवस तीळ वाढतोय बरं का. तीळ तीळ खूप मोठा होतोय बरं का. खेडेगावात तर खूप जे कामात असले ना तर खूप दिवस पटपट जातो बरं का. पण जेव्हा शहरात असतो आपण शाळेमध्ये तर दिवस कधी जातो कधी नाही, तर याची आपण वाट बघतोय. तर पटपट सर्वांनी व्हिडिओ शेअर करा. असं वाटतं की का रे बाबा, ह्यो दिवस कसा पटपट जातोय. आपण शाळेत समजा हॉस्टेलला असतो तेव्हा खूप वाट बघत असतो, अरे दिवस पटापट चालला. घरी असतो तेव्हा दिवस पटापटा जातो, पण हॉस्टेलला असतो ना दिवस एकदम स्लो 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 जातो.
ही किती दुर्दैवी गोष्ट असते. पण आता जर ज्याच्या हाती काम नसतं ना, त्याच्या हाती खरंच ते प्रॉब्लेम येत असतो बरं का. सर्वांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलवर जर नवीन असाल तर, आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि लाईक करा. तर अशा प्रकारे गोष्ट आहे बरं का. आणि खरंच दुर्दैवी गोष्ट अशी असते की जेव्हा काम नसतं ना, तेव्हा खूप दिवस बोरिंग बोरिंग जातो, पण काम असतं लवकर लवकर जातो. म्हणून तुमच्या समोर आलेलो आहे मी. दिवस माझा चांगला जाईल म्हणून, पण एकटा असतो तर दिवस खूप बोरिंग बोरिंग जातोय. असा प्रॉब्लेम असा प्रॉब्लेम येत असतो बरं का. आणि तुम्हाला पण वाटत असेल तसे की आपला दिवस खूप बोरिंग बोरिंग जातो, पण उन्हाळ्यापासून दिवस मोठा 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 होत जातो.
हा, राम राम. पोरातलं बी नाही टोपली घालेली तर.
दिवाळीला पण छोटा छोटा दिवस जातो, रात लहान असते. असं बरंच काही डिसिजन असते. तर सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
खाल्लं खाल्लं. हा दीपक.
काही नाही.
काय चालू आहे?
तर
हा.
मारुतीले सोडून घ्या.
अशा प्रकारे. अरे काका, मी पण येतो ना मग सोबती तुमच्या.
हा?
मी पण येतो ना तुमच्या सोबती.
चाल ना मग, तुला कोण नाही म्हणलं?
मी पण तुमच्या सारखाच आहे आता.
काय चाललं?
तर अशा प्रकारे असं, सॉरी, काही तांत्रिक अडचणीमुळे थोडंसं ब्रेक घेतला होता मी. तर काही बरेचसे हॉस्टेल प्रॉब्लेम असतात बरं का, पण दिवस क्रिकेट खेळामध्ये असले ना तर दिवस लई पटपट जातो. आणि सर्वांना विनंती, पटपट या सर्वांनी लाईव्हमध्ये. तर वाटत असेल कोणाकोणाला, पण हातवरती करा, कमेंट करा मित्रांनो, लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. लहान लहान मुलांचं पण एक विशेष असतं, घर घर आपण घरी कधी जातो कधी नाही. शाळेमधून पण दिवस त्यांना खूप बोर बोर वाटतो, कारण की एकमेकांशी ते खेळतात, धिंगामस्ती करतात. पण मोठाल्या तर असं असतं बरं का. ज्याचे त्याचे विचार असतात बरं का, पण जे कामामध्ये असले तर त्यांना त्यांना दिवस लवकर जातो आणि जे रिकामे बसेल असतात त्याला दिवस खूप मोठा मोठा जातो बरं का. तर तुमचं म्हणणं काय आहे व्हिडिओमध्ये कमेंट करा पटापट. व्हिडिओ चार करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
Okay, okay. नमस्कार सर. क्रिकेटमध्ये आपला दिवस कसा जातो? लवकर जातो का बोरिंग बोरिंग जातोय? आपला प्रश्न तुम्ही मांडा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ शेअर करा. Yes, yes. तर मित्रांनो, असं असतंय बरं का ते. आणि जे काही आपण खेळ खेळतात, जे कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमामध्ये पण दिवस लवकर लवकर जातो. एंटरटेनमेंट असतो, पण जे एंटरटेनमेंटमध्ये आपण गुतेला असतो त्यामध्ये दिवस पटापटा जातो. आणि जे खाली असतं दिवस समजा कोणी नसतं तेव्हा दिवस बोरिंग बोरिंग वाटतो बरं का. साधारण उदाहरण जर घेतलं तर लहान लहान मुलं पण विचार करतात की आपला दिवस कसा जातो कसा नाही. जेणेकरून ब्लाइंड जे लो विजन असतील त्यांचाच विचार येतो. आणि डोळस काय त्याला नाही कर्मा लागली की ते TV बघतात, नाहीतर खेळायला जातात मित्र आहेत. पण आपल्यासारख्यांचं लय डिफिकल्ट प्रॉब्लेम असतो हा. तर व्हिडिओ सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेअर करा, पटपट लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
तुला लेस हाऊस.
तर अशा प्रकारे तो असतोच बरं का तसं प्रॉब्लेम क्रिएटिंगमध्ये.
हा, ते काय होतं?
पाण्यात गळती.
आणि पटपट आहे मित्रांनो लाईव्हमध्ये तुम्हाला काय म्हणणं आहे याच्याबद्दल? तो कोणाला बोरिंग बोरिंग दिवस तर वाटतोच बरं का. आणि जे ओल्ड्स मॅन असतात, ज्याचे म्हातारे लोक, त्यांना ते खूप म्हणतात की जुन्या काळामध्ये दिवस खूप बोरिंग लवकर लवकर जायचे, जे कारण की जुन्या लोकांची अशी गत होती की शेतामध्ये जायची 4-5 वाजता नांगर आणण्याची, 3-4 वाजता उठून दिवस पटापट जायचं त्यांच्यासाठी. पण आपल्यासारख्यांचे बरं का एक गोष्ट अशी, दिवस खूप बोर जातो रिकामा असले तरी. आणि जर कामात कधी असलो, जेव्हा परीक्षेची वेळ असली, जेव्हा शाळेच्या वेळ कधी असली, तर दिवस खूप बोरिंग बोरिंग लवकर लवकर जायचा. आपण विचार करायचो यार, बोर्डाच्या पेपरमध्ये आपलं कसं होईल, कसं आहे, कसं व्हायचं, कसं नाही, तर ते सारखं विचार डोक्यात आणायचं बरं का. पण लय प्रॉब्लेम यायचा बरं का. जसं जसं दिवाळी दिवस जवळजवळ यायचं, तसं तसं टेन्शन वाटायचं. तर व्हिडिओ सर्वांनी शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पेपरामध्ये व्हायचं बरं का प्रॉब्लेम. अभ्यास करायला कधी बसला तर आपण म्हणायचो की अरे, तर आपल्या पेपरामध्ये विचार करायचे पोरं की की आपण काय करावं काय नाही. आणि विचार असा प्रॉब्लेम यायचा बरं का की बोर्डाचं कसं व्हायचं, बोर्डाचे पेपर ठीक आहे, पेपर झाल्यावर विचार आता पुढला निकाल कसा असायचा, निकाल कसा येईल रे बाबा, ह्या टेन्शनमध्ये पण खूप वाट बघायची लोक आणि दिवस त्यांचा बोरिंग बोरिंग जायचा. जेव्हा ज्याचा रिझल्ट लागला तो आनंदी व्हायचा आणि त्याचा दिवस एकदा एंटरटेनमेंटमध्ये जायचा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कमेंट करा पटपट. तर क्रिकेट असो, कोणता असो, पण त्याच्यामध्ये वेळ जातो. आणि जर तुम्हाला असा दिवस बोरिंग बोरिंग वाटत असेल तर थोडंसं क्रिकेटमध्ये लक्ष द्या आणि अभ्यास करायचा बरं का. असं नाही की बोरिंग उरायला अभ्यास करायचा नाही म्हणून. अभ्यास करायचा, थोडा क्रिकेटमध्ये वेळ द्यायचा. चेस असेल आपल्याजवळ तर चेसमध्ये वेळ द्या. बुद्धिबळ बोर्ड असेल तर. संक्रांतीपासून दिवस वाढणारच आहे. ज्याची अभ्यासाची तयारी असेल दहावीची, समजा कोणी SSCची परीक्षा देत असेल तर त्याच्या डोक्याला आणखीन टेन्शन आहे. 10वी 12वीचे जे विद्यार्थी असतील तसे. तर असं टेन्शन नका घेऊ. दिवस तुमचा आनंदात जाईल, घाबरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूया उद्या. नमस्कार.
दोन्ही लक्ष गाडी.